जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या जे काही TET परीक्षेमध्ये सध्या मराठी विषयामध्ये बघा जो काही घटक आहे तर तो घटक म्हणजे लिंग जो घटक आहे, तर त्या लिंग घटकावरती सध्या बघा मागे प्रश्न विचारण्यात आले आहे. तर त्या प्रश्नामध्ये महत्त्वाचे जे लिंग घटकावरती तुम्हाला 2 ते 3 प्रश्न सध्या विचारण्यात येतात आणि त्यासाठी महत्त्वाचा बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे मराठी विषयामध्ये लिंग हा जो घटक आहे तर ह्या लिंग घटकासंदर्भात संपूर्ण डिटेल्समध्ये बघा आपण एक्सप्लेनेशननुसार अभ्यास या ठिकाणी करणार आहोत. तर व्हिडिओला आवर्जून शेवटपर्यंत बघा. तर ह्या घटकामुळे तुम्हाला 2 ते बघा 3 मार्काचा फायदा या ठिकाणी होऊ शकतो. तर हे मार्क देखील तुम्हाला महत्त्वाचे असणार आहे. तर लिंग म्हणजे नेमकं काय असतं तर त्या संदर्भात बघा लिंग म्हणजे काय, तर नामाच्या रूपावरून एखादी जी वस्तू असते तर ती वस्तू बघा पुरुष जातीची आहे की स्त्री जातीची आहे ह्या संदर्भात बघा या ठिकाणी म्हटलं जातं, किंवा मग त्यापैकी कोणत्याच जातीची नाही याचा जो बोध होत असतो तर त्याला आपण काय म्हणत असतो, तर त्याला लिंग हे म्हणत असतो. म्हणजे लिंग म्हणजे काय, तर लिंग बघा एखादी जी काही नामाच्या स्वरूपावरून एखादी वस्तू पुरुष जातीची आहे का स्त्री जातीची आहे का ह्या दोघांपैकी बघा कोणत्याही जातीची नाही असा जेव्हा आपल्याला बोध होत असतो तर तो बोध असतो तर त्याला काय म्हणतात आपण, लिंग हे म्हणत असतो. तर आता लिंग म्हणजे काय, तर एक प्रकारची त्या वस्तूला दिलेली बघा ओळख असते. तर लिंगाच्या नामाच्या रूपावरून या ठिकाणी लिंग जे असतं ते ओळखले जाते. तर लिंगाचं जे काही महत्त्वाचं या ठिकाणी बघा नामाचं जे रूप असतं तर त्या रूपावरून सध्या लिंग हे ओळखले जातं. आता त्या संदर्भात इथे आपण जे उदाहरण आहे तर ते उदाहरण देखील बघूया. आता इथं बघा उदाहरण काय आहे की तो मुलगा खेळतो. तर इथं मुलगा हा जो आहे तर मुलगा काय आहे, तर बघा ह्या ठिकाणी पुल्लिंग आपण या ठिकाणी मानत असतो, कारण त्याच्या पुढे इथे बघा तो हे सर्वनाम सध्या इथे लागलेला आहे आणि तो मुलगा म्हणजे या ठिकाणी बघा मुलगा म्हणजे पुल्लिंग हा आहे. त्यानंतर पुढचं उदाहरण बघा, ती मुलगी खेळते. मग ह्याच्यामध्ये मुलगी काय आहे, तर इथं बघा ती हा जो काही सर्वनाम आहे तर सर्वनाम इथे लागलेला आहे. ती मुलगी म्हणजे स्त्रीलिंगी नाम इथं ह्या ठिकाणी ह्या जो काही मुलगी आहे तर ह्याला म्हणता येईल. आता इथे बघा 3 नंबरचं उदाहरण काय आहे, ते मुले. तर ते मुले खेळतात. ते मुले, मुले म्हणजे काय, तर नपुसकलिंग सुद्धा आपण ह्याला म्हणत असतो, कारण त्याच्या पुढे ते हे ह्या ठिकाणी लागलेलं आहे. तर एकंदरीत जे काही लिंगाचे प्रकार असेल तर ते लिंगाचे प्रकार बघा कोणकोणते आहेत, तर प्रमुख 3 प्रकार येतात. तर ते 3 प्रकार बघा या ठिकाणी देण्यात आले आहे. तर एकूण 3 प्रकार सध्या लिंगाचे पडत असतात. त्याच्यामध्ये बघा पहिला पुल्लिंग असेल, दुसरं जे आहे तर ते स्त्रीलिंग आहे आणि तिसरं आहे नपुसकलिंग. तर हे 3 प्रकार महत्त्वाचे लिंग प्रकारामध्ये पडत असतात आणि ह्याच्यावरती तुम्हाला जवळपास बघा 2 ते 3 प्रश्न सध्या इथे विचारले जातात. TET परीक्षेमध्ये एकूण 30 प्रश्न असतात. तर त्याच्यावरती तुम्ही जर मागच्या ज्या प्रश्नपत्रिकाचं जर ॲनालिसिस केलं तर त्या संदर्भात तुम्हाला लक्षात येईल का मराठीमध्ये लिंग आणि महत्त्वाचे जे घटक आहे तर त्या घटकावरतीच प्रश्न विचारले आहे. तर इथे लिंगाचे एकूण 3 प्रकार पडतात, पुल्लिंग असेल, स्त्रीलिंग असेल, नपुसकलिंग असेल. तर एक एक घटक आपण सविस्तर समजून घेऊया. तर बघा पहिला जो घटक आहे तर तो पहिला घटक म्हणजे पुल्लिंग. तर पुल्लिंग नेमकं काय असतं तर त्या संदर्भात काय आहे तर ह्या ठिकाणी बघा, नामाच्या रूपावरून पुरुष जातीचा बोध होत असतो तर त्यास आपण काय म्हणत असतो, पुल्लिंग ह्या ठिकाणी म्हणत असतो. तर इथं बघा, नामाच्या रूपावरून पुरुष जातीचा बोध होत असतो तर त्याला आपण पुल्लिंग म्हणत असतो. तर इथं बघा महत्त्वाचं, तर तो या सर्वनामाचा वापर करून पुल्लिंगी नामाचं ह्या ठिकाणी बघा आपल्याला जो काही नाम असेल तर ते ओळखता येते. म्हणजे ज्या नावासमोर आपण तो हा शब्द सध्या बघा लावत असतो, तो हा शब्द लावत असतो, तर त्या नावाच्या ह्या ठिकाणी बघा पुढे जर आपण तो शब्द लावला तर आपल्याला पुल्लिंग हे ओळखता येते. आता इथं उदाहरण देखील देण्यात आले. तर उदाहरण बघा, आता इथे रस्ता असेल, मोर असेल, उंट असेल, देव असेल, मुलगा, धोबी, कुत्रा. तर हे जे नाम आहे तर ह्या नामा अगोदर आपण तो लावतो. मग ह्याच्या नावा पुढे आपण जर तो लावला, आता इथं बघा तो रस्ता असं आपण म्हणत असतो, ते रस्ते किंवा ती रस्ती असं ह्या ठिकाणी आपण म्हणत नाही. म्हणजे तो रस्ता, तो मोर, त्यानंतर तो उंट, त्यानंतर बघा तो देव असा आपण इथं उच्चार करत असतो. तो मुलगा, आपण ती मुलगा असं नाही म्हणत, तो मुलगा असं म्हणत असतो. धोबी असेल तर तो धोबी असं म्हणत असतो. तो कुत्रा किंवा ते कुत्रे किंवा ती कुत्री अशा ह्या ठिकाणी म्हणत नाही. म्हणून नामाच्या अगोदर बघा तो हे जे सर्वनाम आहे तर हे सर्वनाम सध्या बघा लावले जाते आणि हे जर लावले तर आपल्याला लिंग सध्या समजत असतं. तर इथं पुल्लिंग जर आपल्याला ओळखायचं असेल तर बघा ह्या ठिकाणी नामाच्या समोर तुम्हाला तो हा शब्द सध्या लावायला पडेल आणि तो शब्द लावल्यानंतर आपल्याला समोरचा जो काही शब्द असेल, नाम असेल तर ते पुल्लिंगी आहे स्त्रीलिंगी आहे त्या संदर्भात त्या ठिकाणी कळत असतं. तर इथं एकच लक्षात ठेवा, तो शब्द जर आपण लावला तर आपल्याला पुल्लिंग या ठिकाणी लक्षात येत असतं. तर हे एक महत्त्वाचं पुल्लिंग संदर्भात या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. पुढचं आपण बघूया स्त्रीलिंग संदर्भात. तर स्त्रीलिंग संदर्भात काय आहे तर ह्या ठिकाणी बघा नामाच्या रूपावरून स्त्री जातीचा इथे बोध जो आहे तर तो होत असतो आणि त्यालाच आपण काय म्हणतो तर स्त्रीलिंग सध्या म्हणत असतो. आता स्त्रीलिंग जे ओळखायचं असेल तर त्यासाठी आपण ती या सर्वनामाचा वापर करून स्त्रीलिंगी जे नाम आहे ते बघा ओळखता येते. तर हे महत्त्वाचं होतं. तर आता बघा स्त्रीलिंग जे काही नाम असेल तर ते कसं ओळखायचं, तर इथं बघा ती हे जे काही सर्वनाम असेल तर हे ती सर्वनाम सध्या नामाच्या या ठिकाणी पुढे जर लावलं तर आपल्याला स्त्रीलिंगी सध्या ओळखता येतं. आता उदाहरण इथं जर बघितलं तर इथं बघा नदी, शाळा, गल्ली, मुलगी, त्यानंतर बघा गाय असेल, कुत्री असेल, तर ह्याच्या अगोदर आपण काय लावतो, आता नदीच्या अगोदर काय लावणार तर ती नदी अशा संदर्भात आपण इथे लावत असतो. शाळा असेल तर ती शाळा, त्यानंतर बघा ती गल्ली असं या ठिकाणी आपण जे काही सर्वनाम आहे तर ते लावत असतो. म्हणजे स्त्रीलिंगी जे काही लिंग आहे ते जर ओळखायचं असेल तर त्यासाठी आपल्याला ती जो सर्वनाम आहे तर त्या तीच्या सर्वनामाचा सध्या वापर करून आपण स्त्रीलिंगी नाम आहे किंवा कोणतं नाम आहे त्या संदर्भात आपण इथे कन्फर्मेशन करू शकतो. तर सध्या ती हे सर्वनाम जर आपण लावलं तर त्या संदर्भात आपल्याला पुढील जे काही नाम असेल तर ते स्त्रीलिंगी नाम सध्या ओळखता येतं. तर हे एक स्त्रीलिंगी नामासंदर्भात महत्त्वाचं स्पष्टीकरण होतं. पुढचं नाम बघूया. तर या ठिकाणी बघा नपुसक लिंगी नाव. तर हे नपुसक लिंगी नाम नेमकं काय असतं तर ह्याच्यामध्ये बघा नामाच्या रूपावरून पुरुष जातीचा किंवा मग स्त्री जातीचा बोध होत नसल्यास, बघा महत्त्वाचं आहे का जे पुरुष जातीचा आणि स्त्री जातीचा जर बोध होत नसेल तर त्या नामाला आपण काय म्हणतो तर नपुसकलिंग नाम आपण मानत असतो. तर आता नपुसकलिंग नाम ह्या ठिकाणी बघा ते हे सर्वनामाचा वापर करून नपुसकलिंग नाम सध्या ओळखले जाते. म्हणजे आपल्यासाठी हा महत्त्वाचा आहे. तर ज्या ठिकाणी आपण ते सध्या बघा लावून ह्या ठिकाणी नपुसकलिंगी नाम सध्या आपण ओळखू शकतो. आणि त्याच्यासाठी बघा इथं उदाहरण देखील आहे. आता बघा पुस्तक असेल, घर, शहर, खेडे, वासरू, मूल, मडके, केळे इत्यादी नामाच्या अगोदर आपण ते वापर करून लिंग सध्या ओळखता येते. आता पुस्तक जर म्हटलं तर आपण काय म्हणत असतो का ते पुस्तक अशा संदर्भात आपण म्हणत असतो. ते घर, बरोबर, तो घर असं या ठिकाणी म्हणत नाही. तर ते घर, ते शहर, ते खेडे, ते वासरू, ते मूल, त्यानंतर ते मडके अशा संदर्भात आपण इथे म्हणत असतो. तर जे काही नपुसकलिंगी नाम असेल तर ते आपण कसं ओळखायचं तर ते हे सर्वनाम बघा ज्या ह्या ठिकाणी नामासमोर जर वापरलं आपण तर आपल्याला नपुसकलिंगी नाम सध्या ओळखतं जे ह्या ठिकाणी जातं. तर लिंग निश्चितीच्या बाबतीत बघा विशेष नियम सध्या वेगवेगळे पाडले गेले आहेत. तर त्या अगोदर जे काही नियम असेल तर ते नियम देखील बघणार आहोत. आणि जवळपास जे महत्त्वाचं बघा नामाच्या अगोदर म्हणजे जे काही नाम असेल तर त्याच्या अगोदर आपण काय करायचं आहे तो, ती, ते याचा वापर करून आपल्याला लिंग हे ओळखता येणार आहे. तर ह्याच्यामध्ये काय असतं तर इथं बघा आपल्याला फक्त जो काही तो शब्द असेल, बरोबर, त्यानंतर ती शब्द असेल आणि ते शब्द असेल. तर हे जे सर्वनाम आहे तर हे सर्वनाम आपल्याला जे नाम असेल म्हणजे जे आपल्याला विचारायचं आहे तर ते नाम इथे असतं. आता इथे जर समजा नाम असेल तर ह्या नामाला आपण हे जे शब्द असेल तो, ती, ते हे तीन शब्द जर आपण उच्चार करून बघितले. आता इथे समजा उदाहरणार्थ आता या ठिकाणी बघा पुस्तक असेल तर पुस्तकाला आपण इथं उच्चार जर करून बघितला का तो पुस्तक तर हे चुकीचं असणार आहे. ती पुस्तक हे पण चुकीचं असणार आहे. तर पुस्तकाला आपण ते पुस्तक अशा संदर्भात इथं उच्चार हे करत असतो. तर हे एक महत्त्वाचं इथे जे काही नपुसकलिंगी असेल किंवा तो संदर्भात जर आपण इथं उच्चार केला तर आपल्याला पुल्लिंग मिळते. ती संदर्भात जर उच्चार केला तर आपल्याला बघा स्त्रीलिंगी नाम मिळतं आणि ते संदर्भात जर आपण उच्चार केला तर आपल्याला या ठिकाणी नपुसकलिंगी नाम ह्या ठिकाणी आपल्याला मिळत असतं. तर हे एक लक्षात असू द्या. तर ह्या ठिकाणी हे नपुसकलिंगी संदर्भात इथं स्पष्टीकरण होतं. तर आता ह्याच्यामध्ये जे नियम आहे तर ते नियम आपण बघून घेऊया आणि उदाहरण देखील आपण बघू. तर पहिला नियम काय म्हणतोय तर इथं बघा अकारांत म्हणजे काय, तर कारांत म्हणजे काय, तर शेवटी येणारा जो काही प्रत्यय असतो तर त्याला आपण कारांत असे म्हणत असतो. मग अकारांत पुल्लिंगी नामाचे स्त्रीलिंगी रूप ई कारांत होत असतात. म्हणजे जे काही अकारांत ज्याचा मागचा म्हणजे शेवटचा जो काही प्रत्यय असेल तर त्याला अकारांत जर लागलं पुल्लिंगी नामाला तर त्याचा पुढे स्त्रीलिंगी नामाचं जेव्हा या ठिकाणी बघा रूप बदलत असतं तेव्हा ई कारांत त्या ठिकाणी होत असतं. तर उदाहरण देखील तुम्हाला दाखवतो. आता इथं उदाहरण सध्या देण्यात आलं आहे. तर उदाहरण काय आहे इथं बघा, पुल्लिंगी नाम आहे, स्त्रीलिंगी नाम आहे. तर इथं आता बेडूक बघा, बेडूक, तर इथं आपण अ जो काही प्रत्यय आहे तर त्याचा इथं उच्चार होतो. आता त्याचं बेडूकचं स्त्रीलिंगी नाम काय होईल तर बेडकी. तर इथं बघा बेडकी, तर इथं जो काही उच्चार होत असेल तर इथं सांगितल्याप्रमाणे बघा ई जे आहे ई कारांत तर ते सध्या स्त्रीलिंगी नावाला होत असतं, लागत असतं. आणि अकारांत ह्या ठिकाणी बघा पुल्लिंगी नामाचं जर आपण स्त्रीलिंगी नाम करत असताना ई कारांत सध्या इथे लागत असतं. तर इथं जे काही उदाहरण आहे तर त्याच्यामध्ये आता बेडूकचं काय होईल तर बेडकी. तर इथं आपल्याला माहिती आहे की ई हे प्रत्यय सध्या इथे लागलेलं आपल्याला दिसून येईल. हे जो की आहे तर ह्या कीमध्ये ई प्रत्यय लागलेला आहे. तर पुढचं उदाहरण देखील बघा गोप, तर इथं अ प्रत्यय आहे तर त्याचं जर आपण स्त्रीलिंगी केलं तर गोपी, तर ई प्रत्यय इथे आपल्याला लागलेला दिसून येत आहे. श्रीमान असेल अ, त्यानंतर बघा श्रीमती, तर ई प्रत्यय इथे लागलेला आहे. म्हणजे ही जी नामं आहे तर अशा पद्धतीने ह्यांचा बदल होतो. दासचं दासी, नरचं नारी, नटचं नटी, त्यानंतर बघा हंसचं हंसी, वानरचं वानरी, युवकचं युवती, तरुण तरुणी, देवदेवी, राक्षस राक्षसी. तर अशा पद्धतीने इथे स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी जे काही नाम असेल तर त्याच्यामध्ये बदल होताना आपल्याला दिसून येत आहे. तर दुसरा नियम काय आहे तर दुसरा नियम बघा काही अकारांत किंवा अप्रत्यय असणाऱ्या स्त्रीलिंगी नामाची इथं बघा स्त्रीलिंगी जे काही रूप आहे तर ते इन जे काही कारांत आहे किंवा इन प्रत्यय लागून होत असते. म्हणजे इथे आता उदाहरण काय आहे तर इथं बघा पुल्लिंगी नाम देण्यात आलंय, स्त्रीलिंगी नाव देण्यात आलंय. तर इथं सिंह हे उदाहरण आहे बघा सिंह. आता सिंहाचं जे इथं जे काही प्रत्यय असेल तर अ आहे, सिंह असा उच्चार जर केला तर, आणि सिंहाचं स्त्रीलिंगी रूप काय असतं तर सिंहीन. तर इथं काय आलं आहे प्रत्यय तर इन हे प्रत्यय सध्या बघा इथे लागलेला आपल्याला दिसून येत आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये तेच सांगण्यात आलं आहे की अकारांत किंवा अप्रत्यय ह्या ठिकाणी असणाऱ्या पुल्लिंगी नामाच्या स्त्रीलिंगी रूपे इन प्रत्यय किंवा इन जे काही कारांत असेल तर ते सध्या बघा लावून होत असते. तर इथं इन हे जे काही प्रत्यय असेल तर ते इथं स्त्रीलिंगी करताना आपल्याला लागलं आहे. आता मालक असेल मालकीन, इथं देखील बघा इन प्रत्यय लागला आहे. कुंभार असेल कुंभारीन, इथं देखील सेम आहे. त्यानंतर वाघ असेल वाघीण, सुतार सुतारीन, पाटील पाटलीन, अशा पद्धतीने जो काही दुसरा नियम आहे तर त्या नियमानुसार आपल्याला स्त्रीलिंगी रूपं इथं करता येतात. तर तिसरा नियम आपण बघूया महत्त्वाचा. तर तिसरा नियम काय म्हणतो, तर इथं बघा तिसरा जो नियम आहे तर काही इकारांत किंवा बघा ई प्रत्यय असणाऱ्या पुल्लिंगी नामाची स्त्रीलिंगी रूपे इन कारांत बघा किंवा इन प्रत्यय लागून सध्या होतो असं संदर्भात इथे देण्यात आलं आहे. आता ई कारांत इथे जे काही प्रत्यय असेल तर ते पुल्लिंगी नामासंदर्भात असतं. तर इथं बघा आता माडी, माडी ह्या ठिकाणी ई जो काही प्रत्यय आहे तर तो प्रत्यय इथे आपल्याला लागलेला दिसत आहे. माडी असं उच्चार करताना ई प्रत्यय इथे लागलेला आहे. तर माडींचं स्त्रीलिंगी काय होईल, तर इथं बघा माडीन, तर आपल्याला इथं इन जे आहे तर इथं प्रत्यय लागलेलं दिसत आहे. म्हणजे स्त्रीलिंगी होताना इथं पुल्लिंगीचं माडीचं माडीन होतं, धोबीचं धोबीन होतं, तेलीचं बघा तेलीन होतं, कोळीचं कोळीन होतं. तर ह्या 3 नंबरचा जो काही नियम आहे तर त्याच्यानुसार या ठिकाणी हा नियम सध्या लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा नियम बघूया आपण. 4 नंबरचा नियम काय म्हणतो, तर इथं बघा आकारांत किंवा आ प्रत्यय असणाऱ्या पुल्लिंगी नामाच्या स्त्रीलिंगी रूपे ईकारांत किंवा ई प्रत्यय लागून तयार होतात. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे. तर इथं बघा आ जो काही प्रत्यय आहे तर तो पुल्लिंगी ह्या ठिकाणी लागलेला असेल तेव्हा काय होतं, तर इथं उदाहरण बघा. आता पुल्लिंगी नाम काय आहे, फळा. तर फळाला इथं बघा आ हा जो काही प्रत्यय आहे तर तो इथं सध्या लागलेला आहे डाला, फळा असं करताना आपण इथे आचा उच्चार देखील करत असतो. आणि अशा वेळेला जे काही पुल्लिंग असेल तर त्याचं स्त्रीलिंगी होताना इथं बघा फडी, फडी म्हणजे इथं ई हा प्रत्यय सध्या लागत असतो. तर हे महत्त्वाचं इथे बदल आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे ज्या पुल्लिंगी नामाचं या ठिकाणी बघा जे पुल्लिंगी नाम असेल तर त्यांचं इथं प्रत्यय शेवटचा जो अक्षराला आ जर येत असेल तर त्याचा स्त्रीलिंगी होताना ई आपल्याला प्रत्यय या ठिकाणी लागू करायला पडतो किंवा तो लागत असतो. आता आरसा, आरसाचं बघा आ लागला, त्याचं स्त्रीलिंगी केलं तर आरसी, आरसी अशा पद्धतीने आपण करत असतो. तर दांडा दांडी, घोडा घोडी, मुलगा मुलगी, वाडा वाडी. त्यानंतर बघा घोडा घोडी, सॉरी लोटा लोटी, भाकरा भाकरी, गाडा गाडी, खडा खडी, कुत्रा कुत्री, गोटा गोटी अशा संदर्भात हे जे महत्त्वाचे सध्या पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी जे आहे तर हे लक्षात असू द्या. हे जे आहे तर हे शब्द सध्या TET परीक्षेमध्ये इथं सध्या विचारण्यात आलेले आहे. मागच्या ज्या काही 2013 ते 2021 पर्यंत झालेल्या ज्या TET परीक्षेमध्ये मराठी जो काही घटक आहे तर त्या मराठी घटकामध्ये तुम्हाला 30 प्रश्न विचारले जातात आणि त्या 30 प्रश्नामध्ये जवळपास बघा 3 ते या ठिकाणी 2 ते 3 प्रश्न सध्या ह्याच घटकावरती लिंगा स्वरूपात तुम्हाला विचारले जातात. तर हा घटक करणं तुम्हाला महत्त्वाचं आहे. तर संपूर्ण पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी जी नावं असेल तर ती सध्या पाठ करून ठेवा. त्यानंतर पाचवा नियम काय आहे, तर पाचवा नियम बघा, संस्कृतमधील मराठीत आलेल्या नामाची स्त्रीलिंगी रूपे ईकारांत बघा ईकारांत किंवा ई प्रत्यय लागून तयार होतात. म्हणजे इथे जे संस्कृतमधून जे शब्द मराठीत आलेले आहे किंवा जे शब्द सध्या बघा आलेले आहे तर त्या नामाचे स्त्रीलिंगी रूप ईकारांत किंवा ई प्रत्यय लागून तयार होतात. आता इथे पुल्लिंगी नाम बघा भगवान, तर हा भगवान जो शब्द आहे तर तो संस्कृतमधून मराठीत आलेला शब्द आहे. तर ह्याच्यामध्ये बघा आता भगवान ह्या जो काही मराठीतून आलेली नाम आहे तर ह्याच्यामध्ये स्त्रीलिंगी होताना काय होईल तर भगवती अशा संदर्भात म्हणजे इथं ई प्रत्यय सध्या लागलेलं असतं. आता विद्वान असेल तर विदुषी अशा संदर्भात इथे लक्षात ठेवायचं. तर राजा असेल तर इथं राणी अशा संदर्भात हे दोन शब्द इथं देण्यात आले. त्यानंतर ग्रंथकर्ता असेल तर ग्रंथकर्ती इथं देखील ई हा प्रत्यय सध्या लागलेला आहे. युवा असेल तर युवती, बरोबर. अशा पद्धतीने तुम्ही ओळखायचं आहे. म्हणजे ह्या ठिकाणी जे काही प्रत्यय असेल तर ते प्रत्यय एक प्रकारे ह्या ठिकाणी लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्याचं पुल्लिंगीचं स्त्रीलिंगी करताना सोयीस्कर इथं होईल. आता श्रीमानचं श्रीमती अशा संदर्भात हे जे काही नावं आहे तर हे जे शब्द आहे तर हे शब्द बघा हे संस्कृतमधून सध्या आलेले शब्द आपल्याला म्हणता येईल. तर ह्या संदर्भात देखील प्रश्न सध्या विचारले जातात. तर आता हे महत्त्वाचे जे काही टोटल ह्याच्यामध्ये लिंगामध्ये बघा 11 प्रकारचे नियम आहे. तर त्या 11 प्रकारच्या नियमामधून आपण जे काही 5 नियम सध्या बघितले आहे तर हे 5 नियमामधूनच सध्या बघा प्रश्न सध्या वारंवार सध्या विचारले गेलेले आहे. तर प्रश्न बघा इथं कशा संदर्भात विचारला जातो, तर आता हा मागील परीक्षेमध्ये सध्या विचारलेला प्रश्न आहे. तर ह्याच्यामध्ये बघा आता बेडूक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आपल्याला ओळखण्यासंदर्भात इथे सांगितलं आहे. तर आता बेडूक या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप नेमकं काय असेल तर त्या संदर्भात इथे महत्त्वाचा प्रश्न इथे देण्यात आला आहे. तर आपण जे काही मागे जो नियम आपण बघितला आहे की बेडूक जो प्रत्यय अप्रत्यय सध्या बघा पुरुष जो काही ह्या ठिकाणी लागलेला असतो अप्रत्यय म्हणजे पुल्लिंगी ह्याच्यामध्ये, तर त्याच्यामधलं हे महत्त्वाचं उदाहरण ह्या ठिकाणी देण्यात आलं आहे. तर ह्या संदर्भात आपण जो काही नियम बघितला होता तर तो नियम बघा, हा जो नियम आहे 1 नंबरचा नियम, तर ह्या 1 नंबरच्या नियममध्ये काय म्हटलेलं आहे की अकारांत ह्या ठिकाणी बघा प्रत्यय सध्या नामाच्या शेवटी येणारा जो काही प्रत्यय आहे पुल्लिंगी नामाचा, तर त्या ठिकाणी आपल्याला पुढे काय लावायचं असतं स्त्रीलिंगी करताना, तर ई प्रत्यय सध्या इथे लावायचा असतो. म्हणजे आपण इथे ते उदाहरण देखील बघितलं आहे. तर इथं बघा जसं बेडूक सांगितलं होतं तर बेडूकचं काय होईल तर इथं बेडकी ह्या पद्धतीने स्त्रीलिंगी रूप होईल. तर जो सध्या प्रश्न इथे विचारण्यात आला आहे तर तो प्रश्न म्हणजे काय होता, तर प्रश्न ह्या ठिकाणी बेडूक संदर्भातच विचारण्यात आलेला होता मागच्या परीक्षेमध्ये. तर इथं बघा आता हा बेडूक शब्दाचं काय होईल, तर ऑप्शन ह्या ठिकाणी देण्यात आले बेडकी, कारण आपल्याला अ इथं जर लागलेला असेल बेडूकचा प्रत्यय तर इथं ई प्रत्यय इथे लागेल, म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर आहे बेडकी, बरोबर. अशा प्रकारचे जे काही कॉमन प्रश्न असतात तर ते कॉमन सध्या क्वेश्चन सध्या बघा विचारले जातात, तर हे तुम्हाला व्यवस्थित लक्षात असू द्या. म्हणजे ह्या घटकावरती तुम्हाला कोणत्याही प्रकारचं जे काही मार्क असेल तर ते जाता कामा नये. पुढचा प्रश्न तुम्हाला दाखवतो. पुढचा प्रश्न बघा आता काय आहे, तर दोरी या शब्दाचे लिंग कोणते अशा पद्धतीने विचारलेला हा महत्त्वाचा प्रश्न इथे आहे. तर आपल्याला माहिती आहे की आपण लिंग ओळखत असतो तर जे काही नाम असतं तर नामाला आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे तीन अक्षर बघा ह्या ठिकाणी सर्वनाम असतात, तो असतो, बरोबर, त्यानंतर ती असते आणि तिसरं जे आहे तर ते ते असते. म्हणजे हे जे आहे तर हे सर्वनाम आहे. तर हे सर्वनाम सध्या ज्या घटकाबद्दल आपल्याला लिंग ह्या ठिकाणी विचारलेलं आहे ज्या शब्दाबद्दल, तर त्या शब्दाच्या पुढे हे शब्द आपल्याला लावून बघायचे आहे, म्हणजे त्या ठिकाणी मनातल्या मनात आपल्याला उच्चारून बघायचे आहे. आता बघा इथं दोरी असं म्हटलेलं आहे, तर तो दोरी, तर तो दोरी जर आपण असं उच्चारलं तर बघा किती त्या ठिकाणी वेगळं वाटतं आहे आपल्याला. तर हे जे काही तो असेल तो दोरी, तर तो दोरी देखील आपल्याला ह्या ठिकाणी चुकीचं असणार आहे. त्यानंतर बघा ती दोरी, ती शब्द जर लावला आपण, ती दोरी असं जर लावलं तर ह्या ठिकाणी आपल्याला हे जे ऑप्शन आहे तर ते ऑप्शन ह्या ठिकाणी आपल्याला बरोबर वाटतं आहे. आणि ते दोरी, ते दोरी जर असं उच्चारलं आपण तर ते देखील बघा योग्य ह्या ठिकाणी आपल्याला वाटत नाही. म्हणजे ह्या ठिकाणी ती दोरी हे जे आपण महत्त्वाचं जे काही सर्वनाम आहे ते जर वापरलं तर ती दोरी आपण कशासाठी वापरत असतो, ती म्हणजे काय, तर ही आपण स्त्रीलिंगी संदर्भात हे जे काही सर्वनाम आहे तर ते वापरत असतो. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, दोरी या शब्दाचं लिंग कोणतं असणार आहे, तर ती दोरी म्हणजे या ठिकाणी स्त्रीलिंगी सध्या असणार आहे. कारण आपण तो जर वापरलं तर काय उत्तर मिळतं आपल्याला, पुल्लिंगी या ठिकाणी उत्तर मिळतं. ती जर वापरली तर स्त्रीलिंगी उत्तर मिळतं आणि ते जर ह्या ठिकाणी आपण ह्या ठिकाणी सर्वनाम जर नामापुढे वापरलं तर आपल्याला नपुसकलिंगी ह्या ठिकाणी लिंग त्या ठिकाणी ओळखता येतं, त्या संदर्भात उत्तर इथं मिळत असतं. तर हे महत्त्वाचे जे काही घटक आहे तर ते घटक सध्या तीनच शब्द तुम्हाला इथं लक्षात असू द्या, म्हणजे तुम्ही मनातल्या मनात त्या परीक्षेमध्ये जर अशा प्रकारचे प्रश्न आले लिंग ओळखा संदर्भात तर त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या संदर्भात बघा व्यवस्थित तिथं उत्तर हे टॅकल करता येईल. तर फक्त तीनच शब्दावरती इथं लिंग ओळखण्याचा खेळ सध्या आहे. तर त्या संदर्भात हे जे तीन शब्द असेल, तो असेल, ती असेल आणि ते असेल, हे तीनच शब्द तुम्ही लक्षात असू द्या. आणि हे तीन शब्द सध्या ज्या लिंगा संबंधित तुम्हाला विचारलेलं आहे त्या लिंगाच्या इथे पुढे तो शब्द बघा लावून बघा आणि आपल्याला मनाला कशा पद्धतीने ते वाटतं आहे त्याच्यानुसार तुम्ही तिथं बघा एक अर्थ हे लावू शकतात आणि अशा पद्धतीने तुम्ही तिथं सोडवू शकतात. तर तो लागला, तर ह्या ठिकाणी बघा तो शब्द कशासाठी आहे, पुलिंगीसाठी. ती शब्द कशासाठी आहे, स्त्रीलिंगीसाठी. आणि ते शब्द कशासाठी आहे, तर नपुसकलिंगी, बरोबर. हे एक लक्षात असू द्या, म्हणजे ह्याच्यावरूनच तुम्ही संपूर्ण लिंग जो प्रकार असेल तर तो लिंग प्रकार इथे तुम्ही टॅकल हा करू शकता. पुढचा प्रश्न आपण बघूया. आता पुढचा प्रश्न काय आहे, तर देवघर या शब्दाचे लिंग ओळखा अशा पद्धतीने प्रश्न TET परीक्षेमध्ये सध्या बघा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. म्हणजे हे जे काही लिंग ओळखा हा प्रकार जो आहे तर अशा पद्धतीनेच प्रश्न सध्या विचारले जातात. तर आता देवघर हे जे काही शब्द आहे तर ह्या शब्दाचं लिंग नेमकं कोणतं आहे, तर आपण इथे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तो शब्द, बरोबर, त्यानंतर ती जो काही शब्द आहे आणि ते शब्द, तर हे काय आहे, तर हे सर्वनाम आहे, बरोबर. तर हे सर्वनाम आहे, तर हे आपल्याला नामासमोर म्हणजे जो काही नाम असेल तर त्या नामाच्या इथं आधी समोर इथं जे आहे तर ते अप्लाय करून बघायचे आहे. आता इथे जे काही देवघर हे इथं बघा एक शब्द दिलेला आहे, तर आपण अप्लाय करून बघूया. आता तो देवघर असं जर आपण इथं म्हटलं तर ते आपल्याला चुकीचं म्हणता येईल, तो देवघर असं आपण म्हणत नाही, बरोबर. त्यानंतर ती देवघर अशा पद्धतीने देखील आपण इथं म्हणत नाही, कारण ते उच्चारण्यामध्येच आपल्याला कुठेतरी फॉल्ट ह्या ठिकाणी दिसत असतो. तर देवघरला आपण काय म्हणत असतो, तर ते देवघर अशा पद्धतीने आपण म्हणत असतो. आता ते देवघर अशा पद्धतीने जर म्हटलं तर आपल्याला माहिती आहे की ते हे प्रत्यय सॉरी ते हे सर्वनाम जर आपण लावलं नामापुढे तर आपल्याला कोणतं लिंग ह्या ठिकाणी बघा उत्तर मिळतं, तर नपुसक लिंग. म्हणजे ते हे जो हा शब्द जर लावला तर आपल्याला नपुसक लिंग मिळतं. ती हा जो ह्या ठिकाणी सर्वनाम जर लावला तर आपल्याला स्त्रीलिंगी मिळतं उत्तर, आणि तो ह्या ठिकाणी जो शब्द जर लावला आपण सर्वनाम तर आपल्याला पुल्लिंगी शब्द इथं ओळखला जातो. तर हे महत्त्वाचं तुम्ही इथं लक्षात असू द्या. म्हणजे अशा प्रकारचे कोणतेही तुमच्याकडनं बघा प्रश्न आले तरी तुम्हाला इथं व्यवस्थित जे काही उत्तरं असेल तर ते उत्तर सध्या तुम्ही टॅकल हे करू शकतात. तर ह्याच्यामधले जे 11 नियम आहे तर 11 नियमामधले आपण इथं 5 नियम जे महत्त्वाचे नियम होते तर तेच नियम इथे बघितले आहे. आणि ह्याच्यामध्ये जो महत्त्वाचा इथे जे काही पाचवा नियम आहे संस्कृतमधील शब्द, तर संस्कृतीमधील इथं जे शब्द विचारलेले आहे तर ते शब्द बघा वारंवार सध्या विचारले जातात. भगवान असेल, विद्वान असेल, राजा असेल, ग्रंथकर्ती असेल, युवा असेल, श्रीमान असेल, तर ह्यांचं जे स्त्रीलिंगी रूप असतं तर ते स्त्रीलिंगी रूप बघा इथं कशा पद्धतीने इथं ई प्रत्यय जो लावून सध्या होत असतं, तर हे एक लक्षात असू द्या. तर हे एक महत्त्वाचं सध्या लिंग जो काही प्रकार आहे तर त्या लिंग प्रकारमधले हे जे प्रश्न होते तर हे प्रश्न महत्त्वाचे सध्या आपल्याला म्हणता येईल. तर जवळपास तुमचे जे काही कन्सेप्ट असेल लिंग संदर्भात तर ती लिंग संदर्भात जी कन्सेप्ट आहे तर ती सध्या बघा तुमची इथं क्लिअर झालेली असेल. तर हे एक महत्त्वाचं सध्या लिंग संदर्भात तुम्हाला TET परीक्षेमध्ये, CTET परीक्षेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न जर विचारला तरी तुम्हाला आन्सर ह्या पद्धतीने देता येईल आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 मार्कासाठी बघा इथे फायदा हा होऊ शकतो. तर ही जी PDF आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. लिंक या व्हिडिओचा बघा डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर ही एक महत्त्वाची कन्सेप्ट होती. बाकी ह्यावर वेगवेगळे जे काही प्रश्न असेल तर ते देखील आपण बघणार आहोत पुढे. तसेच जशा ज्या महत्त्वाच्या तुम्हाला एक एक दोन दोन मार्क इथं बघा फिक्स करून ठेवायचे आहे, जेणेकरून तुम्हाला अंतिम जो काही तुमचं पासिंग संदर्भात असे हे मार्क सध्या बघा आपण कव्हर करत असतो. तर हा एक महत्त्वाचा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच तुम्हाला वेगवेगळे जे काही महत्त्वाचे Topic असेल तर तेच आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला अवेलेबल करून देऊ. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.